Maharashtra Kranti News, आवाज सर्वसामान्यांचा.
दारव्हा दिग्रसचे युवा नेते दिनेश सुकोडे यांचा मनसेमध्ये प्रवेश. दारव्हा येथील विश्रामगृहात आयोजित भव्य बैठकीत दिग्रस विधानसभा मतदारसंघाचे लोकप्रिय युवा नेते दिनेश सुकोडे यांनी महाराष्ट्र नवनिर्माण सेनेत प्रवेश केला. यावेळी जिल्हाध्यक्ष देवाभाऊ शिवरामवार यांच्या प्रमुख उपस्थितीत मोठ्या संख्येने कार्यकर्ते व महिला सहभागी झाल्या. दिनेश सुकोडे यांनी मागील विधानसभा निवडणुकीत अपक्ष उमेदवारी अर्ज दाखल करून मतदारसंघात चांगली पकड निर्माण केली होती. शेतकऱ्यांच्या प्रश्नांवर ते नेहमी आक्रमक राहिले असून सामान्य जनतेपासून आबालवृद्धांपर्यंत मदतीसाठी तत्पर राहिले आहेत. त्यांच्या प्रवेशामुळे दिग्रस विधानसभा मतदारसंघात मनसेला नवचैतन्य लाभणार असून आगामी जिल्हा परिषद, पंचायत समिती व नगर परिषद निवडणुकीत पक्षाला मोठी ताकद मिळणार असल्याचे मत उपस्थित मान्यवरांनी व्यक्त केले. या प्रसंगी मनसे नेते अनिल हमदापुरे, कामगार सेना जिल्हाध्यक्ष रणजित झोमाडे, बाळासाहेब कठाळे, तालुकाध्यक्ष लाला पांडे, शहराध्यक्ष राम गायकवाड, नेर तालुका अध्यक्ष सूरज चव्हाण, नेर शहराध्यक्ष प्रफुल्ल गणोरकर, दिग्रस तालुका अध्यक्ष प्रशांत गौरकार, शहराध्यक्ष उमेश जाधव, महिला सेना माया बाळबुदे यांच्यासह ईश्वर राठोड, प्रतीक फेंडर, यश तिरमारे, प्रथमेश उरकुडे, विशाल चव्हाण, शैलेश घाटे, नागोराव चव्हाण, सचिन ठाकरे, रणजित चव्हाण आदी मान्यवरांची उपस्थिती होती. दिनेश सुकोडे यांच्या प्रवेशामुळे दिग्रस व परिसरात आगामी निवडणुकांची चुरस वाढणार असल्याचे राजकीय वर्तुळात चर्चिले जात आहे. महाराष्ट्र क्रांती न्यूजसाठी प्रतिनिधी प्रमोद मेटांगे, यवतमाळ.
आज या ठिकाणी सन्माननीय राजसाहेब ठाकरे यांच्या विचारांनी प्रेरित होऊन आम्ही दारव्हा येथे मनसे पक्षाचा मी या ठिकाणी पदाधिकारी म्हणून पदभार स्वीकारला आहे. त्यांच्या विचाराने प्रेरित होऊन शेतकऱ्याचे प्रश्न असो, सर्व जाती धर्माचे प्रश्न असो, ते सोडवण्याचा या ठिकाणी आम्ही प्रयत्न करणार आहोत. गोरगरीब जनतेच्या समस्या असो, महिलांच्या समस्या आणि जे प्रॅक्टिकल समस्या आहे त्याच्यावर सर्वप्रथम या पक्षाचं एक सर्वप्रथम त्या समस्या सोडवण्याचं एक सर्वांना या ठिकाणी आम्ही पक्षाला सोबत घेऊन प्रयत्न करील. या ठिकाणी सर्वांना न्याय देण्याचा प्रयत्न आम्ही करतो या ठिकाणी. धन्यवाद.
दारव्हा दिग्रस विधानसभेच्या पदाधिकारी मेळावा इथे आयोजित करण्यात आला होता. या मेळाव्यामध्ये सुकोडे साहेब असेल, फेंडर असेल, असे नवं नवं नेतृत्व या दिग्रस विधानसभेला आज लाभलेलं आहे. मी या ठिकाणी महाराष्ट्र निर्माण सेनेच्या वतीनं या सर्वांचं या महाराष्ट्र निर्माण सेना परिवारात स्वागत करतो आणि येणाऱ्या काळामध्ये नेर दारव्हा दिग्रस विधानसभेमध्ये जनतेच्या प्रश्नासाठी मनसे हा एकमेव पर्याय या सर्वांसमोर राहील आणि येणाऱ्या निवडणुकीत जिल्हा परिषद असो, नगरपालिका असो, महाराष्ट्र नवनिर्माण सेना नेर दारव्हा दिग्रस विधानसभा हे मोठ्या जोमानं आणि मोठ्या ताकदीनं जनतेच्या प्रश्नासाठी न्याय देऊन येणाऱ्या काळामध्ये जिल्हा परिषदमध्ये आपली उपस्थिती दर्ज करेल अशी मी ग्वाही या ठिकाणी देतो. आणि मनसेच्या वतीनं माननीय देवाभाऊ शिवरामवार असो, बाळासाहेब कठाळे असो यांच्या नेतृत्वात या विधानसभेमध्ये येणाऱ्या काळात पुन्हा प्रवेश होणार आहेत आणि जनतेच्या प्रश्नासाठी मनसे सदैव कटिबद्ध राहणार आहे. धन्यवाद.
अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमच्या Maharashtra Kranti News या यूट्यूब चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.